संविधान बचाव रॅली ही कणकवली शहरात होणार आहे. 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता जानेवारीपासून इथं शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून तिथं पुष्पहार घालून इथं गांधी आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये त्याचं सभेत रूपांतर होऊन, पण याबाबत आम्ही तिन्ही तालुक्यामध्ये वैभववाडी, देवगड आणि कणकवलीचं नियोजन आम्ही करत आहोत. तर याच्यामध्ये सगळ्या लोकांनी सहभागी झालं पाहिजे. ज्यांना ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळतो, जे जे आरक्षित समाज आहे त्यांनी या संविधान बचाव रॅलीमध्ये सहभागी होते. हे संविधान जी रॅली जी आम्ही काढतो त्याचं मुख्य कारण हे आहे की काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी अमेरिकेच्या दौऱ्यामध्ये आरक्षणाबाबत की आम्ही सत्तेत आलो तर आरक्षण संपवू अशा प्रकारचं त्यांनी जे वक्तव्य केलं ते ठामपणे बोललं. हे या त्यांच्या विधानामुळे भारत देशातील जे जे म्हणून आरक्षणाचा लाभ घेतात त्या त्या लोकांमध्ये एक भीती निर्माण झाली, ती आमच्यासारख्या सामान्य माणसामध्ये पण निर्माण झाली. त्यामुळे त्यांच्या वक्तव्याचा आम्ही सगळीकडे निषेधच केलेला आहे, आताही करतो आणि भविष्यातही करू. कारण जो जो आमच्या आरक्षणाच्या विरोधात जो येईल त्याला त्याला आम्ही विरोधच करणार, मग तो कुणीही असू दे. कारण एवढा मोठा देशाचा एक काँग्रेसचा नेता एवढं मोठं धक्कादायक विधान जर करत असेल तर ही चिंतेची बाब आहे आमच्यासाठी. आणि जर सत्तेत जर आले न देव म्हणजे असं म्हणा की दुर्दैवाने ही लोक जर सत्तेत उद्या आली तर यांनी असा निर्णय घेतला की आम्ही आरक्षण संपवू, तर माझ्या समाजाचा विकासच खुंटणार. जे बाबासाहेबांचं स्वप्न आहे ते स्वप्नच राहणार. आरक्षणाला विरोध म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विरोध आहे राहुल गांधींचा, बाबासाहेबांच्या विचारांना त्यांचा विरोध आहे, हे त्यांनी आपल्या वक्तव्यातून दाखवून दिले. आणि हे त्यांचं वक्तव्य आम्हाला त्रासदायक नाही, क्लेशदायक आहे. तर त्यांच्या विरोधात की त्यांनी जे वक्तव्य केलं त्याचा एक निषेध म्हणून समाज, आमचा जो समाज आहे आरक्षित SC ST OBC जे सगळे म्हणजे आरक्षणाचा लाभ घेतात त्या सगळ्यापर्यंत आम्ही जाणार आहोत. सगळ्यांना राहुलजी गांधी यांची जी चुकीची भूमिका आहे ती निषेध करत ती भूमिका आम्ही पटवून देणार आणि याच्यापासून आम्हाला धोका आहे तर अशा लोकांना सत्तेत यायला द्यायचं नाही, अशा प्रकारे आम्ही जाणीव आणि जागृती आमच्या सगळ्या लोकांमध्ये जाऊन करणार एक मोठी रॅली आम्ही शहरात काढणार आहोत.
रॅलीमध्ये साधारण किती लोकांचा सहभाग असेल?
आम्ही बघा, आपला समाजात फार कमी आहे, संख्येचा आहे. आम्ही आता बघा, आपला तुमचा उद्देश एक असला पाहिजे की ती भूमिका तुमची जी आहे ती भूमिका ठामपणे पोचणे गरजेचे आहे.